नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देणार आहे की गावाकडे लगीन सोहळा कशा प्रकारे असतो, तर लग्नाचा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो मित्रांनो, या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर मग मित्रांनो, 22 एप्रिल 2025 दिनांक या रोजी माझ्या भावाचं लग्न आहे, अजयचं. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर आज आहे मित्रांनो 19 तारीख आहे. तर मग आज पाहुणे आलेले ती आमच्या घरचे जवळचे पाहुणे. आणि मित्रांनो, आज पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, म्हणजे पुऱ्या बनवल्या जाणार आहेत. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देणार आहे आज पुऱ्यांचा कार्यक्रम कसा असतो काय. तर मग मित्रांनो, आता तुम्ही माझ्या पाठीमागं बॅकग्राऊंड बघत असाल, जंगलामध्ये व्हिडिओ येऊन बनवतोय. तर मग मित्रांनो, तुम्ही आता मला सबस्क्राईब केले तर मित्रांनो, तुम्ही माझ्या एक फॅमिलीचा भाग मी समजतो तुम्हाला स्वतःला. आणि मित्रांनो, हा बॅकग्राऊंड मागं दिसत आहे जंगल. तर मग मित्रांनो, मी एक माझ्या घरी शेळ्या ते मित्रांनो, शेळ्या ह्या बघू शकता तुम्ही मित्रांनो. जवळजवळ 25-30 अशा मोठ्या शेळ्या ते, काही बकरे ते, आणि टोटल पकडलं तर 40 शेळ्या ते मित्रांनो. तर मी रोज शेळ्यांकडे येत असतो मित्रांनो आणि टुरिस्ट गाईड म्हणून काम करते मित्रांनो. तुम्ही एक मला सबस्क्राईब केले तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले मित्रांनो, तर त्याबद्दल मग माझं पण असं मन होतं आहे का मला तुमच्याशी एकदम माझं खरं जीवन आहे ते मला तुम्हाला शेअर करायचे मित्रांनो. आणि गावाकडचं कसं जीवन असतं हे शेअर करायचे मित्रांनो मला तुमच्यासोबत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी तुमच्यासाठी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे मित्रांनो. तर मग चला बघू, आज पुऱ्यांचा कार्यक्रम आहे आणि आज मी शेळ्यांकडे आलो आहे. आणि तर मग बघू शकताय मित्रांनो, माझ्या शेळ्या इथं चरत आहे ती आणि बाकीच्या <laughs> बरेच लांब गेलेत मित्रांनो. मग ते पण मी तुम्हाला दाखवून देईल. आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या पाठीमागं असंच बॅकग्राऊंड असेल, त्यावेळी समजून जा का मी शेळ्यांकडे आलो मित्रांनो. तर मग मित्रांनो, बघू असं कार्यक्रम, पुऱ्यांचा कार्यक्रम कशा पद्धतीने. तर मी तुम्हाला लग्न सोहळ्याचे पूर्ण व्हिडिओ, तसे मोठमोठे व्हिडिओ होतील मित्रांनो, चार पाच भाग बनवू शकतात मित्रांनो. पण मग मी थोडक्यात तुम्हाला व्हिडिओ एवढा मोठा कोणी बघू शकत नाही मित्रांनो, मला माहिती आहे. तर मग मी छोटाले व्हिडिओ असे चार पाच भाग बनवणार आहे लग्न सोहळ्याचे. तर मित्रांनो, चारही चार पाच भाग जेवढे बनतील तेवढे पूर्ण बघा मित्रांनो. आणि आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग मित्रांनो, बघू आजचा पुऱ्यांचा कार्यक्रम कशा पद्धतीने असतोय मित्रांनो. तर मग चला बघू. तर मित्रांनो, घरी गेल्यानंतर बरेच पाहुणे आलेले होते मित्रांनो. तर मग अशी बाहेरच चूल पेटवली, कारण जास्त पाहुणे होते आणि घरामध्ये स्वयंपाक करणं जरा अवघड होते मित्रांनो. तर मग स्वयंपाक जास्त बनवायला लागत होते, त्याच्यामुळे अशा बाहेरच दोन चुली बनवल्या आणि स्वयंपाक चालू केला बाहेर मित्रांनो. आणि मग बराच उशीर झाला होता मित्रांनो. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग असे पहिल्यांदा लहान मुले बसवली जेवायला, मग नंतर मोठाली माणसं बसवली जेवायला. बरेच पाहुणी मंडळी आली ती मित्रांनो. तर मग यामध्ये बराच टाईम गेला मित्रांनो. जवळजवळ 9 वाजले होते मित्रांनो. तर मग आणि मग मित्रांनो, साधारण 9 वाजले असतील जेवण झाल्यानंतर आणि बाया पण जमल्या होत्या. आणि मित्रांनो, गावाकडे अशी पद्धत असते, जेव्हा पुऱ्या करायच्या असेल ना, त्यावेळेस पूर्ण गावामध्ये ना एक आमंत्रण दिले जाते मित्रांनो, म्हणजे बोलावणं दिले जाते मित्रांनो. प्रत्येक घरोघरी जाऊन सांगितले जाते की आज आमच्या घरी पुऱ्या ते आणि तुम्ही पुऱ्या करायला या. अशा प्रकारे गावाकडे असते मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायला लागते. तर मित्रांनो, 9, 9:15 वाजले असतील, तर या वेळेमध्ये बाया जमल्या होत्या मित्रांनो. तर पुरेली बाया आल्यानंतर ते कशा प्रकारे गाणं म्हणतात मित्रांनो गावाकडचे, तर मग ते ऐका मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा.
मदत, मदत, मदत.
2 मिनिटं थांब बरं.
गणरायाची मदत ग सईबाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
चालू आहे, चालू आहे. जाय आता, जाय दाखवायला.
पहिला माझा येऊ ग सईबाई ग बाई, भैरवनाथा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझा येऊ ग सईबाई ग बाई,
दुसरा माझा येऊ ग सईबाई ग बाई, भैरीनाथा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
दुसरा माझा येऊ ग सईबाई ग बाई, भैरीनाथा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
भैरीनाथा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग जोगाईला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
भैरीनाथा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग जोगाईला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा.
तिसरा माझा येऊ ग सईबाई ग बाई, मारुती तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
तिसरा माझा येऊ ग सईबाई ग बाई,
मारुती तुम्ही यावा.
हळू हळू जाय, जास्त हलवायचं नाही.
खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. माझ्या नकारियाला ग सई बाई ग बाई, खंडेरायाची मदत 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 मदत. खंडेरायाची मदत ग सई बाई ग बाई, आले माळाचा कुदत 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 कुदत. पाचवा माझा ग सई बाई ग बाई, विठ्ठला तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
पाचवा माझा येऊ ग सई बाई ग बाई, विठ्ठला तुला यावा बाई यावा ग यावा बाई.
विठ्ठला तुम्ही यावा,
बाई.
विठ्ठला तुम्ही यावा ग सई बाई ग बाई, संग रुक्मिणीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
बाई ग बाई, संगारुनी घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा.
गाणं बंद झालं का बंद करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुऱ्यांचा कार्यक्रम असतो मित्रांनो गावाकडे. तर मित्रांनो, पुऱ्या करून झाल्यानंतर जेवढ्या बाया आल्यात पुऱ्या करायला तेवढ्यांना पुऱ्या, कुरडया, पापड्या तळून वाटल्या जातात मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.